नमस्कार, मी राजश्री. आपल्या INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची लेटेस्ट बातमी. काय म्हणाले डॉक्टर सुजय विखे कांदा निर्यात बंदीबाबत, जाणून घेऊया. सध्या राज्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. कांद्यावर निर्यात बंदी केल्याने कांद्याचे भाव मातीमोल झाले आहेत. शेतकरी सध्या सरकारविरोधात आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे. आता याच अनुषंगाने खासदार सुजय विखे यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. कांदा निर्यातीवरील बंदी उठवण्याबाबत चर्चा करणार आहे. कांद्याचा भाव स्थिर होण्यासाठी एक मासिक कोटा निश्चित करून कांद्याला हमी भाव मिळण्याच्या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेण्याचे आवाहन करण्यात येणार असल्याचे खासदार डॉ. सुजय विखे यांनी स्पष्ट केले. नगर तालुक्यातील उदरमल येथे विविध विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली असून याचा मोठा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. यातून शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी ही भेट घेतली जाणार आहे. निश्चितच शेतकरी हिताचा विचार केला जाईल, असे खासदार सुजय विखेंनी यावेळी स्पष्ट केले. त्यांनी महाविकास आघाडीवरही घणाघात केला. ते म्हणाले, मागील दीड वर्षाच्या काळात महायुतीचे सरकार नव्हते, तेव्हा मोठ्या प्रमाणात निधीची कमतरता भासत होती. परंतु आता महायुतीचे सरकार आल्यापासून अहमदनगर जिल्ह्याला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडत नाही. यापुढेही विविध विकासकामांना प्राधान्य देऊन भरीव निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असेही ते म्हणाले. काय म्हणाले खासदार सुजय विखे? कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी ठोस पाऊल उचलण्याचे आश्वासन दिले आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदींसह दिल्ली येथे अमित शहा यांना मी भेटणार आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.